नाही. आणि एकसष्ट लाख माझ्याकडे का असतील? एवढं कुठे आहे? एकसष्ट लाख म्हणजे खूप मोठी, मग मी कशाला बाकीच्या गोष्टी, मी नाटक प्रोड्यूस केलं असतं.
चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठी माणसांच्या घराघरात पोहोचलेला हास्य कलाकार, लेखक आणि अभिनेता सागर कारंडेला सायबर चोरांनी लाखो रुपयांचा गंडा घातल्याच्या बातम्या शुक्रवारी सकाळी समोर आल्या. घरबसल्या पैसे कमवण्याचा मोह पंचेचाळीस वर्षीय अभिनेता सागर कारंडेला महागात पडल्याचा दावा करण्यात आला. इन्स्टाग्रामवरील पोस्टला लाईक करून दीडशे रुपये मिळवा या प्रलोभनाला बळी पडलेल्या सागर कारंडेची सायबर भामट्यांनी तब्बल एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांना फसवणूक केली. फेब्रुवारी महिन्यात सागरला अनोळखी व्हॉट्सअॅप क्रमांकावरून सदर लाईक करा आणि पैसे कमवा अशा पद्धतीच्या जाहिरातीची माहिती पाठवण्यात आलेली असा दावा जाहिरातीत करण्यात आलाय. या अनोळखी व्हॉट्सअॅप क्रमांकावरून एका महिलेनं सागरशी संपर्क साधला होता. टेलिग्राम आणि अन्य समाजमाध्यमांवर पाठवण्यात येणाऱ्या इन्स्टाग्राम लिंकला लाईक करण्याचं इतकंच काम तुम्हाला असल्याचं सागरला सांगण्यात आलं. प्रत्येक लाईकला दीडशे रुपये दिले जातील. अशा प्रकारे घर बसल्या सहा हजार रुपये कमवता येतील अशी ऑफर असल्याचं सागर कारंडेला सांगण्यात आल्याचा दावा बातमीमध्ये करण्यात आलेला. तसंच सागरची फसवणूक झालेल्या फसव्या बातमीमध्ये फारसं काही कठीण काम नसल्यानं सागरनं या कामाला होकार दिला. सागरला या ऑफर अंतर्गत सुरुवातीला काही रक्कम भरावी लागेल असं सांगण्यात आलं. कमिशन आणि मोबदला यासाठी वॉलेटवर पैसे जमा करा, हे पैसे कुठेही वापरले जाणार नाहीत असं सांगण्यात आल्यानं सागरनं पैसे भरले. सागरनं अशा प्रकारे वॉलेटमध्ये सुमारे सत्तावीस लाख रुपये गुंतवून हे काम स्वीकारलं. वॉलेटमधील पैसे काढण्याचा प्रयत्न करू नये, टास्क पूर्ण झाल्यावर ते मिळतील असं सागरला सांगण्यात आल्याचा दावा केला गेला. याच बातमीमध्ये सागरनं आणखी एकोणीस लाख रुपये आणि त्यावर तीस टक्के कर असे एकूण एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये भरल्याचा दावा करण्यात आला. या सायबर भामट्यांनी सागरनं भरलेला तीस टक्के कर चुकीच्या खात्यात गेल्याचं सांगत त्याला पुन्हा पैसे भरण्यास सांगितलं. मात्र हा प्रकार आता सागरला संशयास्पद वाटला आणि त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आपण फसवलो जातोय असं वाटल्यानंतर या प्रकरणी सागरनं सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आल्याचं सांगितलं गेलं. ही बातमी अनेक प्रसार माध्यमं आणि वृत्तवाहिन्यांवर दाखवण्यात आल्यानंतर सागर कारंडेनं दिलेल्या माहितीमध्ये ज्या सागर कारंडे बरोबर हा सारा प्रकार घडला तो सागर कारंडे मी नाहीच असं सांगितलं. तसंच खोट्या बातम्या देणाऱ्यांना आपण नोटीस पाठवणार असल्याचंही अभिनेता सागर कारंडेनं स्पष्ट केलंय. म्हणजेच दुसऱ्याच एका सागर कारंडेच्या नावानं उगाच अभिनेत्याच्या नावानं बातमी व्हायरल झाली आणि या गुणी अभिनेत्याला नसता मनस्ताप सहन करावा लागला असं म्हणावं लागेल. Bureau report, Maharashtra news twenty four.